जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या tikkar marathi या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, police bharti दोन हजार चोवीस या एक्झामची जे विद्यार्थी मित्र तयारी करत आहेत एव्हाना त्यांना समजलं असेलच की लवकरच नोटिफिकेशन येणार आहे. ठीक आहे, पुढच्या एक दीड महिन्यामध्ये पोलीस भरतीचं नोटिफिकेशन येणार आहे. मग यासाठी आपण तयार आहोत का? तर हे प्रत्येकाचं प्रत्येकाला माहिती आहे. मग जे विद्यार्थी मित्र तयार नाहीत तर त्यांच्यासाठीच tikkar marathi घेऊन आलेली आहे सव्वीस जानेवारी निमित्त पन्नास टक्के सूट. मग कशावर सूट आहे आपली? तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पन्नास टक्के सूट आहे आपली स्पेशल पोलीस भरतीची बॅच, जिचं नाव आहे विजय बॅच. ठीक आहे, विजय बॅच वर आपण ऑफर आधी दिली होती, पण बरेच विद्यार्थी मित्र नवीन जॉईन झालेले आहेत tikkar मराठीला, तर त्यांच्यापर्यंत ही ऑफर पोहोचलेली नव्हती. पुन्हा आपण ऑफर घेऊन आलेलो आहोत. पन्नास टक्के सूट म्हणजे पंचवीसशेची बॅच तुम्हाला बाराशे रुपयाला भेटते आणि खूप कमी आहे बाराशे. याच्यामध्ये तुम्हाला सगळे विषय भेटणार आहेत लाईव्ह स्वरूपात. ठीक आहे, तर बाराशे रुपयामध्ये तसं पाहायला गेलं तर काहीच येत नाही. इथं तुमचं बाराशे रुपयामध्ये सगळ्या विषयांचा सगळा अभ्यास अगदी व्यवस्थित परिपूर्ण होणार आहे. ठीक आहे, तर ही जर ऑफर तुम्हाला हवी असेल tikkar marathi ऍप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला विजय बॅच दिसेल आणि बॅचची प्रोसेस जशी जशी तुम्ही पुढे स्टार्ट कराल तिथे तुम्हाला Coupon Code यूज करायला येईल, तर तिथे टाकायचं आहे दोन सहा जे ए एन सव्वीस जान. ठीक आहे, तर ही ऑफर सव्वीस जानेवारी पर्यंतच मर्यादित आहे. ऑफर चालू झालेली आहे, लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. मित्रांनो, अभ्यास तुमचा किती झाला हे प्रत्येकाला माहिती आहे आणि आता वेळ घालवण्यात काही एक अर्थ नाहीये, कारण कॉम्पिटिशन गेल्या वर्षीपेक्षा जास्त वाढलेलं आहे. तर सगळं आता तुमच्याच हातामध्ये आहे तुमचं भविष्य. तर अजून काही माहिती हवी असेल तर दोन ऑफिसचे नंबर आपले दिलेले आहेत, यावर कॉन्टॅक्ट करा. tikkar marathi ऍप डाउनलोड करा, याच्यामध्ये तुम्हाला ही बॅच तर भेटून जाईल, पण अनेकही खूप सारं मटेरियल फ्रीमध्ये तुम्हाला अभ्यासायला भेटेल. Wish you all the best. Jai Hind.